आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
लक्षात घ्या महाराज, भक्तीची व्याख्या ती काय करावी? भक्ती ज्यावेळी भुकेत येते आपण तिला उपवास असं म्हणतो. भक्ती ज्यावेळी अन्नात येते त्यावेळी तिला आपण महाप्रसाद असं म्हणतो. भक्ती ज्यावेळी पाण्यात येते आपण तिला तीर्थ असं संबोधतो. तर भक्ती ज्यावेळी खऱ्या अर्थानं प्रवासाला निघते त्यावेळी आपण त्याला तीर्थयात्रा म्हणून संबोधतो. भक्ती ज्यावेळी संगीतात येते तेव्हा आपण तिला kirtan भजन म्हणतो. भक्ती जेव्हा कृतीत येते तेव्हा आपण तिला सेवा म्हणतो. आणि भक्ती ज्यावेळी माणसाच्या अंतकरणामध्ये होते त्यावेळी समोरच्या अंतकरणामधला भगवंत दिसून मानवता खऱ्या अर्थानं निर्माण होते. हाच वारकरी संप्रदायाचाही कणा. संतांचे दृष्टांत आणि संतांचे सिद्धांत सुद्धा आम्हाला हे शिकवतात. अहो, भक्तीची व्याख्या काय करावी, भक्तीची महती काय व्यक्त करावी? भक्ती म्हणजे अनन्य भाव. एक उदाहरण देतो म्हणजे समजणं सोपं होईल. या वर्षी कोरोनाच्या हाहाकारानं सर्वसामान्य शेतकरी वर्ग त्रस्त झाला. सकाळी जेवलो तर संध्याकाळी काय खावं ही शेतकऱ्याच्या तुमच्या माझ्या घरातली अवस्था असते. या वर्षी कोरोनानं हाहाकार केला तर मागच्या वर्षी दुष्काळाच्या झळ्यानं शेतकरी संपवला. मागच्या वर्षीचा एक प्रसंग आहे. सर्वसामान्य शेतकरी कुटुंब, नवरा बायको, एक मुलगा आणि दारावरती एक बैल असं छोटंसं कुटुंब होतं. दिवसामागून दिवस जात होते. दुष्काळाच्या झळ्यांमुळे घरातलं अन्न मात्र संपलं होतं. अरे किराणा आणायला पैसे नाहीत अशी अवस्था होती. माझा राजा नावाचा बैल, पण तो जगला पाहिजे, वाचला पाहिजे आणि त्याला चांगलं काहीतरी खायला मिळालं पाहिजे ही त्या शेतकऱ्याची मनोमन अपेक्षा होती. बायकोला सांगत होता, अगं आपण चटणी भाकर खाऊन दिवस काढू ग, पण आपल्या राजाचं काय होणार? आपला राजा आजपर्यंत आपल्या दावणीला आहे, लहान होता तो तेव्हापासून आपल्या जवळ आहे. शेताची सगळी कामं त्याच्या विश्वासानं पूर्ण झाली ना ग, पण आता त्याला हिरवा चारा मिळत नाही. हे पाहून माझं काळीज उचंबळून येतं ग, काय करावं? पण रोज मात्र दिवसामागं दिवस निघून गेले. अरे दुष्काळाच्या झळा वाढत गेल्या आणि शेवटी त्या शेतकऱ्याने रात्रीचा विचार केला की माझा राजा उपाशी मरण्यापेक्षा माझा राजा आता विकला तरी चालेल, माझा राजा दुसऱ्याच्या दावणीला जाईल, पण सुखाचे चार घास तरी खाईल. मनोमन विचार केला आणि शांत निद्रिस्त झाला. सकाळ झाली तसा दावणीचा बैल सोडला. बायकोच्या डोळ्यातले अश्रू थांबायचे नाव घेत नव्हते. याचे डोळे रात्रभर रडून रडून सुजले होते. दावणीचा बैल सोडला आणि जड पावलांनी बाजाराकडे निघाला. बाजाराच्या दावणीवर बैल आला. अरे गाड्याचा बैल होता, तीन वर्ष घाट माथा त्यानं गाजवला होता, पण गाडी बंद झाल्यापासून मात्र दावणीला होता. पण शेतकरी मात्र त्या राजाला आपल्या पोटच्या लेकाप्रमाणे सांभाळत होता. तालुक्याला माहित होतं राजा काय आहे. पहिला व्यापारी धावत आला, त्याने सांगितलं तुम्ही राजा बाजारात आणलात, विकायला आणलात. आणि त्यावेळी शेतकऱ्याने डोळ्यातले अश्रू लपवत सांगितलं, अहो दुष्काळानं अशी अवस्था झाली की माझ्या राजाला खाई खायला हिरवा चारा सुद्धा मिळत नाही, म्हणून घेऊन आलोय. आणि त्या व्यापाऱ्याने सांगितलं दहा लाख रुपये देतो, तुमचा राजा मला द्या. मी तुमच्या बैलाची किंमत नाही करणार, कारण मला माहिती आहे तुमचा राजा तालुक्याची शान आहे. अहो त्याला मुतखडा झाला होता तर तुम्ही त्याला डॉक्टरकडे नेऊन त्याचा आजारपणात सहा सात लाख रुपये खर्च केले, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मी तुमच्या बैलाची किंमत नाही करणार, पण दहा लाख रुपये देतो, तुमचा राजा मला द्या.
आणि त्याच वेळी त्या शेतकऱ्याने त्याला जवळ बोलवलं, इकडे मला पहिलं हे सांग, तू तंबाखू खातो का? तो म्हटला, नाही, मला तंबाखू खात नाही मी, मला ते व्यसनच नाही. म्हटला, दूर हो, तुला माझा बैल मी देणार नाही. तर व्यापारी मनोमन विचार करायला लागला, काय माणूस, मी दहा लाख रुपये देतोय आणि हा म्हणतो जर तंबाखू खात नसेल तर बैल देणार नाही. त्याने विचार केला आणि व्यापारी निघून गेला. दुसरा व्यापारी आला, त्याने सांगितलं, तुमचा राजा अहो तालुक्याची शान आहे, आठ लाख रुपये देतो, तुमचा बैल मला द्या. त्यानं पुन्हा त्याला जवळ बोलवलं आणि विचारलं, इकडे या, तंबाखू खाता का? तंबाखू नाही खात, बाजूला व्हा, तुम्हाला बैल मिळणारच नाही. आणि पुन्हा तो व्यापारी डोकं खाजवत निघून गेला. कुणालाच गणित उलगडेना. दुपारी बारा एकची वेळ झाली, पुन्हा एक व्यापारी धावत आला. त्यानं सांगितलं, तुमचा राजा तालुक्याची शान आहे, पाच लाख रुपये देतो, तुमचा राजा मला द्या. त्यानं पुन्हा त्याला जवळ बोलवलं, तंबाखू खातो का? नाही, हो बाजूला. असे दहा पंधरा वीस व्यापारी दिवसभर येऊन निघून गेले. संध्याकाळी साडेसहाचा सुमार झाला. सूर्य आता आडोशाला पश्चिमेकडे निघाला होता आणि आता राजा दावणीचा सोडला. होते नव्हते तेवढे खिशातले पैसे घेतले, त्यातून हिरवा चारा बाजारातून घेतला आणि पुन्हा शेतकरी आपल्या राजाला जणू काही पोटच्या लेकाला घेऊन माघारी निघाला होता. जाताना वाटेमध्ये एक शेतकरी भेटला. त्याने विचारलं, दादा तुमचा राजा बाजारात घेऊन गेला होता? आणि त्याने सांगितलं, हो, आता दुष्काळाची अशी परिस्थिती निर्माण झाली, माझ्या राजाला खायला नाही, अहो मला पैसे मिळावे म्हणून राजाला घेऊन गेलो नव्हतो, त्याला हिरवा चारा मिळावा आणि तो सुखानं जगावा म्हणून त्याला बाजारात घेऊन गेलो होतो. तसा शेतकरी उत्तर झाला, दादा मीही बाजारात गेलो होतो, मलाही बैल घ्यायचा होता, यंदा पाऊस चांगला झाला, हिरवा चारा भरपूर आहे, पण आता नांगरटीला बैल नव्हता, म्हटलं बाजारात जाऊन पाहावं, पण तुमचा राजा मीही पाहिला होता, पण माझ्याकडे तेवढे पैसे नाहीत, त्यामुळे मी तुम्हाला विचारणाच केली नाही. त्यानं त्याला शेतकऱ्याला जवळ बोलवलं आणि विचारलं, दादा इकडे या, किती पैसे आहेत खिशात? तो म्हटला, अवघे पंचवीस हजार रुपये आहेत. मग तुम्ही तंबाखू खाता का? याच्या तर डोक्यात मुंग्या आल्या, याला कळेना तंबाखूचा आणि पैशाचा संबंध काय? तो म्हणला, आपलं शेतकऱ्याचं जीवन त्याशिवाय होत नाही. त्यानं तर दोन मिनिटं विचार केला आणि राजाचा मालकानं सांगितलं, आणा ते पंचवीस हजार इकडे. ते पंचवीस हजार रुपये घेतले आणि भरलेल्या डोळ्यांनी, अश्रू गाळणाऱ्या डोळ्यांनी त्या राजाचं दावं ते चऱ्हाट त्या शेतकऱ्याच्या हातात दिलं आणि जड पावलांनी आपल्या घराकडे आला. संध्याकाळी सातची साडेसातची वेळ झाली होती. बायको मात्र दरवाजात उभी होती. बायकोनं जसं नवऱ्याकडे पाहिलं तसं विचारलं, अहो राजाला देऊन आलात? आणि नवऱ्यानं फक्त मान हलवली. जड अंतकरणामुळे त्याच्या तोंडातून शब्दही निघत नव्हता, कारण आज त्याचा बैल त्याच्या दावणीवरून गेला नव्हता, त्याचा पंचप्राण आज त्याच्या दावणीतून गेला होता. पण बायकोचा स्वभाव तो, अहो बायको हा स्वभाव कुणालाही आजपर्यंत कळला नाही. शेवटी व्यवहारात परिपूर्ण गणित जिला जमतं तिला बायको म्हटलं जातं. तिनं सगळे होऊ दिलं आणि विचारलं, अहो पण किती पैशांना ऐकला, किती रुपयांना दिला? त्यानं सांगितलं, अगं तसं दहा लाखाचं गिराईक आलतं ग, पण तो तंबाखूच खात नव्हता. आठ लाखाला मागितला तो तंबाखू खात नव्हता. पाच लाखाला मागितला तो तंबाखू खात नव्हता. मग तुम्ही दिला कितीला? मी पंचवीस हजार रुपयाला दिला. तिला तंबाखूचं आणि पंचवीस हजाराचं गणितच कळेना. ती म्हणली, अहो तुम्ही बाजारात गेला खरा, पण बैलबुद्धीच होऊन आलात.
अहो दहा लाख रुपये कुठं, पंचवीस हजार रुपये कुठं, आणि हे गणित? तो म्हटला गप, तुला कळतच नाही. अगं तो तंबाखू खात नव्हता ना. तिने विचारलं तंबाखूचं आणि बैलाच्या नेमकं गणित तरी काय? त्यावेळेस त्याने सांगितलं, अगं वेडे, राजा हा माझ्या दारावरचा बैल नव्हता ग, राजा हा माझा श्वास होता. आपलं हे एक लेकरू आणि राजा हे माझं दुसरं लेकरू होतं ग. मला पैसे मिळावे म्हणून राजाला मी बाजारात घेऊनच गेलो नव्हतो, पण त्याला गोडधोड हिरवा चारा चांगला मिळावा म्हणून गेलो होतो ग. माझ्यासाठी पैसा महत्वाचा नव्हता. मी तंबाखू न खाणाऱ्याने दहा लाख रुपये दिले, त्याला देत नव्हतो, आणि पंचवीस हजाराला माझा बैल दिला, तो तंबाखू खात होता म्हणून दिला. याचं कारण तुला सांगतो. अगं तो पंचवीस हजार रुपयाला त्याने माझा बैल नेला, पण आता माझा राजा ज्याच्या घरी आहे ना, तो त्याला अवताला झोपेल. सकाळी सात वाजता घराच्या बाहेर पडला की नऊ वाजता तो अवताचा थांबेल, कारण त्याला तंबाखूची तलब झालेली असेल. त्याने तंबाखू खायला थांबला म्हणजे पंधरा मिनिटं माझ्या राजाला आराम मिळेल. दुपारी बारा वाजता दहा मिनिटं थांबेल, दुपारी तीन वाजता दहा मिनिटं थांबेल, पुन्हा पाच वाजता दहा मिनिटं थांबेल. दहा दहा मिनिटाचा विचार केला तरी माझ्या राजाला दिवसभरात एक तास अधिक आराम मिळेल ग. मला पैसे नको होते, मला माझ्या राजाचा आराम महत्वाचा होता, म्हणून दहा लाखाला नाही पंचवीस हजाराला मी माझा राजा दिला ग, कारण त्या पैशात माझ्या राजाचं मोल होणारच नव्हतं, त्याला आराम मिळावा ही माझी अपेक्षा होती. यापेक्षा भक्तीचं उदाहरण वेगळं काय असावं महाराज. विठ्ठल.